माणसांनी माणूस पण सोडलंय, माणूस पण त्याचं गारटलंय. माणसानं माणसासोबत माणसासोबत वागणं,
मानसासी
देव शोधता शोधता तुम्हाला माणसातला देव नाही कळाला, नाही कळाला.
खनान हीच
पैशासाठी माणसं फाशी घेतात, पैसे कुणी त्याला देत नाही.
मागणे मानसा
आणि मेल्यानंतर लोकही मदत करतात त्याच्या वारसदाराला, आणि शासनही मदत करतं त्याच्या वारसदाराला.
मानसासी मानसा गणे
मरणाऱ्याला काहीच भेटत नाही गड्या. पैशासाठी फाशी घेतय, पैसा कुणीच देत नाही. मेल्यावर त्याच्या घरी पैसा येतो. माणसाला कळून चुकलंय, पैसा घरात येण्यासाठी मरावं लागतंय. मित्र सुद्धा, तुमच्याकडे पैसा असेल तर तुमचे मित्र आहेत, तुमच्याकडे पैसा नसेल ना मित्र सुद्धा पाखरासारखे उडून जातील.
मानसा हा
तुम्हाला ऑब्झर्व करून तुमच्या जवळ लोक आहेत.
तरी मानसात ये
नश्वर आहे, त्याला माहिती आहे, सडकं आहे, तुटकं आहे, जाणार आहे एक दिवस. त्याला माहिती आहे मरायचं एक दिवस.
क्या हो गया
त्याला माहिती आहे सत्तर ऐंशी वर्षाचं आयुष्य आहे.
उसका पूरा
ऐंशी वर्ष झाले तरी ते पैसे मोजीत बसतोय असं.
कहाँ
ऐंशी वर्ष झाले तरी आणखीन दुकान टाकायचंय, दुसरा व्यवसाय करायचा आहे. ऐंशी वर्षाचा असताना पुन्हा नवीन व्यवसाय शोधता येते नवीन. पर इथून पुढे किती दिवस व्यवसाय करणार आहे? पाच वर्ष, चार वर्ष. अरे बाबा, आत्ता पस्तीस पंच्याहत्तर ऐंशी वर्ष पंच्याहत्तर वर्ष घालवलेस, कमवायचं वय हे नाहीच ना. तरी त्याला हवंय रिटायर मध्ये आणखीन काहीतरी करतो. त्याला माहिती आहे हो, माहिती आहे, माणसाला माहित असतं. आत्ता माहिती आहे तुम्हाला आम्हाला, तुमचं आमचं आयुष्य किती आहे? सत्तर ऐंशी वर्ष. चला आता माझं बाकी किती असेल? सत्तर धरलं तर आता माझं अडोतीस, सत्तर धरलं तर राहिलं किती? किती?
बत्तीस.
बत्तीस झालं. जे आत्ता पन्नास वर्षाचे आहेत त्यांनी लक्षात ठेवा, राहिलं किती? वीस, ट्वेंटी ट्वेंटी. असं ट्वेंटी ट्वेंटी खेळायचं आता पाट पाट पाट. जे आत्ता साठ वर्षाचे आहेत राहिलं किती? जे आता पासष्ट वर्षाचे आहेत राहिलं किती? एवढीच निवडणूक बस.
आता तरी टीका नका ना करू निवडणुकीमध्ये, कारण राहिलेत पाच वर्ष. जे आता अडुसष्ट वर्षाचे आहेत, राहिले किती? तरी बी नीट वागत नाही ते, बांधकोरीन दोनच वर्ष राहिलेले असते. आयुष्य हळूहळू हळू काळ खातोय, आपल्या लक्षात येत नाही. मला तीस बत्तीस वर्ष राहिलेत, सावध व्हायला पाहिजे मी आता. अरे मी सावध नाही होत, मी अडोतीसवा वाढदिवस थाटात साजरा करतो आनंदात. अरे आनंद नाही तो, तुझ्या जगण्याची उमेद अडोतीस वर्ष गमावलीस तू.
स्वहिताचा घोर
वीस पंचवीस वर्षाचं पोरग मोटरसायकलवर केक कापतंय, मोटरसायकलवर.
हरीच्या
पंचवीस वर्ष पूर्ण झाले, बहादुरी नाही केली. पंचवीस वर्ष तू नाही पूर्ण केले, आपोआप झालेत. वय पुढं होत राहणं ही काही बहादुरी नाही, आपोआप होत राहणार आहे ते. मुलगा झाला की आनंदानं अख्ख्या गावात पेढे वाटतंय. पेढे वाटण्यासारखं काहीच नाही. माणसाचं लग्न झालं की मुलं होतातच. कुठल्या आविर्भावात जगतो आपण? हलकी लावून पेढे, पोरग झाल्यावर जरा जास्त पेढे. जे होणारच आहे, जे घडणारच आहे, त्याचा आनंद कसला? निवडणूक येणारच आहे, कोणीतरी निवडून येणारच आहे, कोणीतरी हरणारच आहे. आज पडलेला उद्या परत सत्तेत असेल, आजचा सत्तेतला उद्या खाली असेल. तुमच्याकडे आज पैसा आहे, उद्या दिवाळखोरीत असाल. आज दिवाळखोरीत आहे, उद्या तुमच्याकडे पैसा असेल. हे घडणारच आहे, ठरलेलं आहे, सगळं ठरलेलं आहे. यानं दुःखी व्हायचं नाही आणि यानं सुखी व्हायचं नाही, बस.
सुख दुःख का
इतकं सायलेंट राहायला शिका की हे सगळं घडणारच आहे. निवडून येणारा एवढा मोठा डीजे लावतो ना, अरे बापरे, एका का मताने येऊ द्या. आणि हरणारा असा कोपऱ्यावर जाऊन बसतो ना, त्याला वाटतं काय नौबत आली की. बरं ते वाट बघते डीजे केव्हा बंद होतोय. हरणार कुणाच्या भावना दुखवणारा आनंद नका साजरा करत जाऊ. मी काल कदाचित पहिल्या दिवशी बोलला असेल, कधी कुणाची वेळ असते तर कधी कुणाचा काळ असतो. काही लोक म्हणतात आमच्या वेळ आहे, त्याचा काय बुवा काळ आहे. कधी कुणाची वेळ असते तर कधी कुणाचा काळ असतो. आजची हिरवळ उद्याचा पाला पाचोळा असतो. ही हिरवळ एक दिवस पाला पाचोळा होणार आहे.
चला, तुकोबारायांकडं शिवबाराजेने बघितलं, मी धन्य झालो. शिवबाराजे बोलतायत, मी धन्य झालो राजा महाराज, अनुग्रह द्या. अनुग्रह दिला आणि यानंतरच काही दिवसातच तोरणा किल्ला घ्यायचा आहे. स्वराज्याचं तोरण छत्रपती शिवाजी महाराज. एक लक्षात ठेवा, शिवचरित्रातून एक गोष्ट शिका, पहिला तोरणा किल्ला घेताना रक्ताचा एक थेंबही सांडला नाही. शिवराजानं फक्त तलवारच काढली असं नाही, फक्त लढायाच केल्या अशा नाही, डोक्यानं लढले शिवाजी महाराज. तोरणा किल्ला, स्वराज्याचं तोरण बांधलं, तोरणा किल्ला घेतला. तोरणा किल्ला बांधताना आईनं मदत केली जिजाऊ मासाहेबांनी. पहिलं पाऊल आहे स्वराज्यासाठीच हे. आणि तोरणा घेत असताना शिवराजाला, म्हणजे शिवराजांच्या पाठीशी हे राज्य व्हावं ही तो स्त्रींची इच्छा. देवता होत्या, आई भवानीचा आशीर्वाद होता. शिवराजाला धनही सापडलं, तो किल्लाही पूर्ण झाला. पुढे ज्या सईबाई राणी साहेबांसोबत शिवराजांचं लग्न झालं होतं ना, पहिलं लग्न काल झाला बघितलं आपण, त्या सईबाईला एक मुलगी झाली. सईबाईला म्हणजे शिवराजांची पहिल्या पत्नी त्या सईबाई राणी साहेब, नंतर सोयराबाई. तशा शिवराजाला एकूण आठ पत्न्या आणि त्या मुलीचं नाव ठेवलंय सखूबाई. ही सखूबाई संभाजी महाराजांची बहीण. संभाजी महाराजाला मोठी बहीण होती, छत्रपती संभाजी महाराजाला मोठी बहीण होती. आणि मग या सखूबाईचा जन्म झाल्याच्या नंतर काही दिवसानं राजे शिखर शिंगणापूरच्या दर्शनाला गेले. आणि हे शिखर शिंगणापूरचं दर्शन शिवबाराजांचं नेहमीच असायचं, कारण मालोजी राजापासूनच प्रथा चालत आलेली. याच काळामध्ये बाबाजी निंबाळकरांचं धर्मांतर झालेलं होतं. आणि धर्मांतर झाल्याच्या नंतर बाबाजी निंबाळकर दुःखी होते की मला बाटवलं गेलंय. आता आपल्या लक्षात घ्या, शिवबाराजांचे वेगळे पण काय, ज्या बाबाजी निंबाळकरांना दुसऱ्या धर्मामध्ये घेतलं त्यांना बाटवलं, त्यांना धर्म स्वीकारायला लावला मुसलमान मुळा मुद्दाम. पण त्यांना धर्म स्वीकारायला लावल्याच्या नंतर त्यांना दुःख होतं की मला दुसऱ्या धर्मात नाविलाजानं जावं लागलं. त्यांची परत हिंदू धर्मात येण्याची इच्छा होती. शिवराजांनी परवानगी दिली, तुम्ही हिंदू धर्मात या परत. पण त्यावेळेसच्या पंडितांचा विरोध होता, परत कसं घ्यायचं त्याला आपल्या धर्मामध्ये.
शिवराजानं पंडितांचं सुद्धा ऐकलं नाही, आपल्या धर्मात घेतलं. राजाचं वेगळे पण सांगतो तुम्हाला, लोक करत होते ते माझ्या राजानं कधीच केलं नाही. लोक विरोध करायचे, आपल्या धर्मात कुठं तो माणूस घ्यायचा असतो का? अरे आपलाच आहे ना तो, त्याला आपल्या धर्मात नाही घेतलं तो तो कडवट बनेल, आपल्यातून फुटून जाईल, त्याला परत आपल्या धर्मात घेतलं पाहिजे. शिवराजांचा मनाचा मोठेपणा होता म्हणून माणसं मरायला तयार होत होती. बजाजी निंबाळकरांनी उपकार मानले शिवराजांचे, राज आज तुम्ही मला धर्मात घेतलं, इथले पंडित मला धर्मात घेऊ देत नव्हते. माझं काय खरं होतं? धर्मात येण्यासाठी जर धर्मातल्या लोकांचा विरोध असेल, मी ज्या धर्मात जन्मलो, मी ज्या धर्मामध्ये लहानाचा मोठा झालो, वाढलो, ज्या धर्माचे संस्कार मुळात माझ्यावरती आहेत, त्या धर्मामध्ये येण्यासाठी धर्मातली पंडित मंडळी जर मला विरोध करत असेल तर माझं अस्तित्व राहिलंच नव्हतं. शिवराजे तुम्ही मला परत धर्मात घेताय, माझ्यासाठी माझ्यासाठी हे पुनर्जन्म आहे, माझ्यासाठी हे जीवदान आहे. आणि म्हणून शिवराजांचे नितांत उपकार बजाजी निंबाळकरांवरती. निम बजाजी निंबाळकर खुश झालेत, महाराज तुमच्यामुळे मी आज हिंदू धर्मात आहे. शिवराजांचं वेगळे पण होतं, लोक काय म्हणतात अजिबात नाही.